कबर जेसीबी लावून उखडून टाका अशी आक्रमक प्रतिक्रिया यावेळेस उदयनराजे भोसले यांनी देत ते भडकल्याचं दिसतंय. औरंगजेब चोर होता आणि तो देश लुटायला आला होता असं यावेळेस उदयनराजे म्हणाले.
कोणी केली मला माहीत नाही. माझं तर म्हणणं आहे ना, जे काय तुमचा प्रश्न काय?
औरंगजेबाची जी कबर आहे ती काढली जावी असं अनेकांचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म.
तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावरचं?
ठेवून काय उपयोग आहे म्हणजे काय? आ, तो लुटायला झाला होता, चोर होता तो, त्याचं उदात्तीकरण काय करायचं? कसं करता हे काय? आणि जे लोक दर्शनाला जातात त्यांना सांगा घ्या, त्यांचे वंशज आहे का ते दर्शनाला
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट.
जातात? घेऊन जा, तुमच्या घरी ठेवा ना मग, नाही तर तुम्ही जावा. जे औरंगजेब कुठनं आला होता तुम्ही पण देश सोडून जावा, कशाला थांबता इथं? परत कोणतरी म्हणणार हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिमचा विषयच नाही या इथले. अहो तुम्ही जर शिवाजी महाराजांचं संपूर्ण जर बघितलं, त्यांचे जवळपास संपूर्ण ज्यांचे आरमारातले चीफ हे ते वेगवेगळ्या ह्याच्यातले होते ना, मुस्लिम समाजातले होते सगळे, भेदभाव कधी केला नाही. असं आहे का? त्यांचे संपूर्ण जवळचे अंगरक्षकसुद्धा संपूर्ण होते. त्यामुळे ही काय ही हे बाणगोळ यांना काय खोदून टाका नसतं काय, किती लागतं? एक जे सी बी मारला खापकीन गेलं की गेलं, या टाकून कुठेतरी.
धन्यवाद महाराज साहेब.
ए दर्या बाबा.